अक्षरशः आमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं अशी परिस्थिती. ना तिथल्या विद्यार्थ्यांना कुठं शूज होता, ना तिथला व्यवस्थित आहार होता, ना त्यांना शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर जे पाहिजे म्हणजे पंखे असतील, लाईट असतील, हे पण काही व्यवस्थित नव्हतं.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीचा दौरा आमच्या समितीचे अध्यक्ष सन्माननीय विधानसभा सदस्य सुहास कांदे साहेबांच्या नेतृत्वात होता. या समितीमध्ये एकूण 15 सदस्य आहेत आणि 15 सदस्यांपैकी आम्ही 1, 2, 3, 4, 5 आणि स्वतः चेअरमन साहेबांचे 6 सदस्य, काही प्रकृती कारणास्तव आले नाहीत, काही विदेश दौऱ्यावर आहेत आणि काही पावसामुळं तिथं ढगफुटी सदृश्य परिस्थिती असल्यामुळे त्यांचं येणं जमलं नाही आणि मुंबईत जे आहेत त्यांचं पण मुंबईच्या पावसामुळे येणं जमलं नाही. या 3 दिवसामध्ये आजचा हा शेवटचा दिवस आहे. आम्ही पहिल्या दिवशीच जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलं होतं की आम्ही पहिल्यांदा ग्राउंड व्हिजिट करू, नेमकं काय कुठं शिजतंय, काय काय आहे हे एकदा लक्षात आल्यानंतर मग आम्ही जिल्हा नियोजन समितीपुढं हे सगळं बोलू. त्याच्या अगोदर त्यांनी प्रोसिडिंग आम्हाला दिलं, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातून जे काही प्रोसिडिंग आलं, या कमिटीचं असं असतं की विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर सन्माननीय अध्यक्ष हे कमिटी प्रमुख म्हणून त्या जिल्ह्याला, समजा आम्हाला Solapur जिल्ह्याचा दौरा काढायचा आहे तर कलेक्टरला, तिथल्या स्थानिक कलेक्टर आणि जिल्हा प्रशासनाला पत्र देतात की हे आमचे प्रश्न, या प्रश्नाची उत्तरं काय, त्यामध्ये बिंदू नामावली, पदभरती, सरळ सेवा भरती, संवर्ग भरती. आता हा VJNTचा महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे भटक्या विमुक्त जातीचा. तर सरळ सेवा भरतीमध्ये त्यांना कितपत स्थान दिलं गेलं, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा पहिल्या दिवशी आम्हाला दिला गेला. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्हाला सादर केल्या गेलेल्या प्रोसिडिंगमध्ये अत्यंत असमाधानकारक उत्तर आहेत, अत्यंत दिशाभूल करणारी उत्तर आहेत. ती मीटिंग आता वर होणार आहे, ती मीटिंग अद्याप बाकी आहे, कारण तुम्हाला वेळ होणार होता म्हणून आम्ही पहिल्यांदा इथं आलो आणि त्या दिशाभूल करणाऱ्या माहितीच्या संदर्भात आम्ही स्वतः अध्यक्षांच्या ते लक्षात आणून दिलं आणि ते आम्ही बोलणार आहोत. आता 97 आश्रमशाळेपैकी आम्ही काही आश्रमशाळेला भेटी दिल्या, त्यामध्ये असं जाणवलं की काही मोठ्या लोकांच्या शाळा होत्या का, तर होत्या. आणि मोठ्या लोकांच्या शाळा असताना सुद्धा तुमच्या शाळा मोठ्या, तुमच्या खाजगी शाळा मोठ्या, तुम्ही लाखो रुपये डोनेशन घेऊन ज्या प्रायव्हेट शाळा चालवता त्या लॅविश आणि मात्र सरकारी अनुदान लाटल्या जाणाऱ्या शाळेची परिस्थिती म्हणजे अक्षरशः जिथं आम्ही जिवाजीराव शिक्षण प्रसारक मंडळ कोन्हाळी तालुका अक्कलकोट, म्हणजे अक्षरशः आमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं अशी परिस्थिती. ना तिथल्या विद्यार्थ्यांना कुठं शूज होता, ना तिथला व्यवस्थित आहार होता, ना त्यांना शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर जे पाहिजे म्हणजे पंखे असतील, लाईट असतील, हे पण काही व्यवस्थित नव्हतं. मुलांची शैक्षणिक प्रगती नव्हती. म्हणजे आमच्या जिल्ह्यातल्या दुसरीतला मुलगा 36 अंकी संख्या वाचतो इंग्रजी आणि मराठीमध्ये. मी स्वतः माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांना 14 ऑगस्टला ती शाळा दाखवली. पटसंख्या 20 असलेली शाळा, पण 36 अंकी अंक वाचतात आणि इथं 10वी आणि 8वीतल्या विद्यार्थ्यांना 2 अंकी अंकाचा गुणाकार येत नाही, भागाकार येत नाही. इथल्या शिक्षकांना संविधानाची उद्देशिका माहीत नाही, Maharashtra चं राज्यगीत कोणी तयार केलं हे माहीत नाही, असे अनेक प्रश्न. आणि 12वीच्या मुलींना आता ID card पण नव्हते या आश्रमशाळेमध्ये. आणि समिती येणार, कमिटी येणार, तर थातूर मातूर काहीतरी रंगरंगोटी केलेली होती. अक्षरशः तिथं म्हणजे पॅराशूटच्या बॉटल किंवा साबण वळ्या वगैरे ह्या पण असं वाटत होतं की सकाळीच आम्ही येतोय आणि त्या मुली त्या ठिकाणी ते सादर केल्या गेल्या होत्या. काल आम्ही कैलासवासी महादेव काशीराम पाटील नाही का, काशीराम पाटील प्राथमिक आश्रमशाळा सापडे परवालाच, याच्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. वर्गावर शिक्षक नव्हते, ग्राउंड नव्हतं खेळायला विद्यार्थ्यांना, बिल्डिंग बांधलेली नव्हती, 7वीच्या विद्यार्थ्यांना गुणाकार आला नाही, ड्रेस त्यांना मिळालेला नव्हता, 15 ऑगस्टपर्यंत त्यांना ड्रेस नव्हते, त्यांना आरो पण नव्हता पिण्याला पाण्याला, तेल पावडर म्हणजे या सगळ्या गोष्टी.
अक्कलकोटला रात्री राहिली ना पावसामुळं, अक्कलकोटला राहिली ना रात्री, चांगली आश्रम
तांडा वस्तीची जी कामं झाली जे
ही आश्रमशाळा आहे का?
पावसामुळे अक्कलकोटला रात्री राहिली ना
प्रामुख्यानं व्हायला पाहिजे 2023-24,
हो.
रस्त्यावर, तरी
क्या बात,
24-25 ते काम, त्या जिल्ह्यातले
त्यांना आला नाही, पण आमच्या आश्रमाला
क्या बात है.
टेंडर प्रोसेस, त्यांचे फोटोज
कॉलेज कॅम्पस
वा,
आणि ती कामं सुद्धा निकृष्ट दर्जाची आहे, ती तपासल्या.
त्यांनी
काल आपल्याकडून वेळ नव्हता, आपल्याकडून तपासली गेली नाही.
खेळ
घरकुलाच्या लाभार्थीची आम्ही तपासणी केली. त्यानंतर आम्ही आता जे साहेबांनी सांगितलं
नागरहळ्ळी.
क्या बात.
प्राथमिक व माध्यमिक प्रशाला बालाजीनगर, याचा इतका मोठा घोर आहे या प्रशालेमध्ये की काल आम्ही त्या विद्यार्थ्यांना म्हणजे ते कुठे आहे चिठ्ठी छोटी, याच्यामध्ये तर पवार म्हणून जे आहेत मारुती गणपती पवार कांदेसाहेब हे मुख्याध्यापक होते त्या शाळेचे.
असे पण लोक आहेत.
इतकी वाईट परिस्थिती आहे की 40,000 रुपये पगार घेणाऱ्या 4 ते 5 महिला आहेत, त्यामुळे त्यांची नावं पण लिहिली, स्वयंपाकी आहे. जिथं शालेय पोषण आहार आहे, मी स्वतः तो व्हिडिओ ट्विट केला ट्विटरवर, तिथं अक्षरशः पाली झुरळं आणि तिथं त्या तांदूळाला लागलेली कीड अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं त्या ठिकाणी हे होतं. आता मी तुम्हाला जो फोटो दाखवला तर 2 मुली त्यांच्या डोक्यावर अक्षरशः चपात्याचं भारं घेऊन शिक्षक लोक आहे बघा, हा फोटो जरा नीट बघा, रडतायत मुली आणि शिक्षक त्यांना त्यांच्या हाच मारुती गणपती पवार यांच्याच घरातले 3 ते 4 सदस्य त्या शाळेवर आहेत. एक नवीन शिक्षिका दिसल्या, त्या म्हणाल्या आम्ही 8वी 9वीच्या विद्यार्थ्यांना शिकवतो आणि 8वी 9वीच्या विद्यार्थ्यांना आम्ही वरून खाली बोलावलं. त्यांनी सांगितलं की आम्ही त्या शिक्षिकाच कधी पाहिल्या नाहीत. 3 महिने मग सांगतायत की त्या तासिका तत्वावर आणल्या, मग त्यांना परमनंट केलं जाईल, अशी उत्तरं उडवाउडवीची दिल्या गेली. आश्रमशाळा बालाजीनगरमध्ये बोगस पद्धतीने नोकर भरती झालेली आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बेकायदेशीर बोगस भरती प्रक्रिया यामध्ये VJNTचा जो प्रमुख घटक आहे, जो या प्रवाहात आला पाहिजे असा आमच्या समितीचा उद्देश आहे, त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला दिसलाय, त्या विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला दिसलाय. शालेय पोषण आहाराची परिस्थिती असेल किंवा संस्थेचा एकंदरीत भोंगळ कारभार असेल, ही परिस्थिती आम्ही काल 2 ठिकाणी व्हिजिट केली, परवा आम्ही सर्वांनी मिळून 3 ठिकाणी व्हिजिट केली, 4 ते 5 ठिकाणी व्हिजिट झाली. आता तुमचा प्रश्न मगाचा रास्त होता की तुम्ही त्यांना आता सस्पेंड का करत नाही, कारण 3 महिन्याचा टाइम बॉन्ड का देता? त्यांची शिक्षकांची शिक्षा, बऱ्याच शिक्षकांची अशी विनंती होती की विद्यार्थ्यांचं शालेय वर्ष वाया जाऊ नये, त्याच्यामुळे आमची 3 महिने आम्हाला दुरुस्त व्हायला, आम्हाला सुधारणा करायला तुम्ही आम्हाला एक चान्स द्या. शेवटी अंतिम निर्णय आम्ही सगळे मिळूनच घेऊ, त्यांना काय करायचं, निलंबित करायचं तर निलंबित केल्यानंतर शाळा जर निलंबित झाली तर त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, हा पण प्रश्न डोळ्यासमोर आहे. दुसरं महत्त्वाचं की 97 आश्रमशाळा तुमच्या जिल्ह्यामध्ये आहेत. या जिल्ह्याच्या संदर्भात VJNTच्या बाबतीत प्रामुख्याने तक्रारी अध्यक्षांना प्राप्त झाल्यानंतर हा दौरा काढला गेला. याहीपेक्षा भयंकर प्रकार माझ्या अकोला जिल्ह्यात आहे, म्हणून मी आता एक पत्र दिले साहेबांना की पुढचा दौरा तुम्ही आमच्या विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये घ्या, त्यात अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ, आम्ही तिन्ही आमदार त्याच भागातले आहोत. आणि एकंदरीत वातावरण काही चांगलं नाही आहे. आदिवासी विद्यार्थी असतील, मागासवर्गीय विद्यार्थी असतील, हे जसं साहेबांनी सांगितलं हे देशाचं भविष्य आहे, पण त्यांना 9व्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना जर संविधान कोणी लिहिलं हे माहीत नसेल, संविधानाची उद्देशिका किंवा संविधान स्वीकृत कधी झालं हे जर शिक्षकांना माहीत नसेल आणि त्यावर जर अधिकाऱ्याचं लक्ष नसेल तर अधिकारी सुद्धा तितकेच दोषी आहेत. जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांपासून जिल्ह्याच्या सर्वांची ही जबाबदारी बनते, ही फक्त कमिटीची जबाबदारी नाही. कमिट्या येतात, थातुरमातुर कारवाई करतात आणि मग पुढं काही होत नाही, ही पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही. पण आमची कमिटी आम्हाला ते प्रूव्ह करून दाखवायची आहे की आमच्या कमिटीने पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीच्या तपासण्या केल्या. ज्याची कोणी कोणी किती मोठा माईचा लाल असो, किती मोठा संस्था चालक असो, किती गबर असो, किती पैशावाला असो, जर तो पाप करत असेल, तुम्ही म्हटला तो शब्द फार महत्वाचा आहे, शिक्षणाच्या नावावर विद्यार्थ्यांच्या म्हणजे काय म्हणता येईल त्याला, हा, किंवा आपल्या भाषेमध्ये आपण म्हणतो की जे काय असेल म्हणजे मैतावरच्या टाळू, लोणीवरचं टाळू खाण्याचा जो प्रकार आहे, अशा प्रकारे जर विचित्र वागणूक होत असेल आणि त्यावर जर अधिकाऱ्यांचं लक्ष नसेल तर आमची समिती कोणालाही माफ करणार नाही.
टाळूवरचं लोरी.
समितीच्या सर्व सदस्यांनी हे गांभीर्याने घेतलेलं आहे. आम्हाला तर खरं कलेक्टर साहेबांच्या दालनातल्या बैठकीनंतरच तुमच्याशी बोलायचं होतं, कारण अधिकारी काय उळवळवीची उत्तर देतात, कशा प्रकारे त्यांनी उत्तर तयार करून आणलेली आहेत, कशा प्रकारे, म्हणजे एक उत्तर तर इतकं हास्यास्पद आहे, म्हणजे आता विषय निघाला म्हणून सांगतो की पदभरती वाहन चालक आणि एक वाहन चालक VJNTचा आणि पद म्हणजे ते रिक्त पद एक, आणि त्याचं कारण काय की उमेदवार नसल्यामुळे. म्हणजे हे किती हास्यास्पद असू शकतं की उमेदवार एका वाहन चालकाकरता, आता वाहन चालक तर आपल्याला माहित आहे, एका घरात प्रत्येक घरात एक वाहन चालक आहे. अशा एक सॅम्पल सांगितलं, मी जर प्रोसिडिंग काढली तर तुम्हाला अक्षरशः हसायला येईल. अशा प्रकारे Solapur च्या जिल्हा प्रशासनाने उत्तरं दिलेली आहेत. हे फार वाईट वाटतं की ज्या देवी देवतांचा किंवा महामानवांचा जिल्हा म्हणून Solapur जिल्ह्याची एक वेगळी ओळख आहे, त्या जिल्ह्यामध्ये काही भ्रष्ट अधिकारी, अशा भ्रष्ट शिक्षक ह्या संस्था आणि आमच्या भटक्या विमुक्त जाती बांधवांचं या संविधानाने अधिकार दिलेल्या घटकाचं शोषण करत असतील आर्थिक, तर हे सर्वात मोठं पाप आहे. समिती यांना सोडणार नाही. आम्हाला पण अनेक लोकांनी सांगितलं की साहेबांची संस्था आहे, कारवाई करू नका. अध्यक्ष म्हणाले पहिले साहेबावर कारवाई करा. काही साहेब बिहेब आहे काय, आम्हाला काय घेणं देणं, आम्हाला काय साहेबाच्या घरी खायला जायचं आहे, पण त्यांनी जे गोरगरिबाचं खाल्लंय त्याचा जबाब तर त्याला द्यावा लागेल. त्याच्यामुळे समितीचं काम नक्की पारदर्शकपणे करणार. आणि आज हे झाल्यानंतर आम्ही जिल्हा तुमचा हे जे आहे Solapur जिल्हा प्रशासन यांनी जी काही असमाधानकारक आणि उडवाउडवीची उत्तरं आम्हाला दिलेली आहेत त्याबद्दल आम्ही स्वतः कलेक्टर साहेबांना याबाबत जाब विचारू.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.